भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक अपडेट देणार आहोत. ती अपडेट म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या रुस्तम हिंदकेसरी महिब्याची. तर भावांनो, अ, बरेच दिवस झाले महिब्या आपल्याला काही मैदानात दिसत नव्हता. अ, कारण देखील तसंच होतं, महिब्याला दुखापत झाली होती आणि त्या मैदानामध्ये महिब्या पालाला. त्यानंतर तब्बल अ, सहा महिने झाले असतील आपला महिब्या आपल्याला पळताना दिसायला नाही. तर नक्कीच कोणत्या मैदानात पळणार हे फिक्स तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपला हा व्हिडिओ आहे तो नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, सहा महिन्यानंतर आता आपला महिब्या कवर झालेला आहे आणि नक्कीच अ, अ, बाबांनी सांगलेलंच आहे की नक्कीच कोणत्या मैदानात पळणार. आपण आत्ताच अपडेट घेतलेली आहे की नक्कीच आपला महिब्या नक्की कोणत्या मैदानात पळणार, तर त्यांनी सांगलेलं आहे. अ, तुम्ही जर मुलाखत देखील बघली असेल तर त्याच्यात देखील सांगलेलं आहे की दिवाळीच्या नंतर. तर नक्कीच दिवाळीच्या नंतर कधी? तर भावांनो, एक दोन तीन या तारखेमधून एक तारखेमध्ये आपले महिब्याचा फेरा काढणार आहेत. त्याचनंतर आपल्याला महिब्या पळताना दिसणार आहे मैदानावरती. तर नक्कीच कधी? तर भावांनो, आपला लाडका रुस्तम हिंदकेसरी महिब्या आपल्याला पुन्हा एकदा रुस्तम हिंदकेसरी मैदानमध्येच पळताना दिसणार आहे, म्हणजेच श्रीनाथ केसरी मैदान. तर भावांनो, नऊ नोव्हेंबरला एक भव्य दिवस ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे. अ, फॉर्च्युनरचं मैदान, तिथे प्रथम क्रमांकाला फॉर्च्युनर, दुसऱ्या क्रमांकाला थार, असे टॉप टॉपचे बक्षीस आपल्याला तिथे बघायला मिळत असतात. तिथे आपला महिब्या शंभर टक्के पळताना दिसेल. मागील थारच्या मैदानामध्ये आपल्या महिब्याने एक नंबर केला होता आपल्या लाडक्या देव द्वादश हिंदकेसरी बकासूर सोबत पळून. तर नक्कीच आज अ, आता देखील सज्ज झालेले आहे नऊ नोव्हेंबरला. तर आपला महिब्या आपल्याला नऊ नोव्हेंबरला शंभर टक्के पळताना दिसणार आहे, एवढे निश्चितच आहे. आणि आपला बकासूर उद्या आपल्याला पळताना दिसेल. धन्यवाद भावांनो.